मध्ये काय आपण नेमका उचित धरू शकतो?
महाराष्ट्रातला धनगर समाज गेली 40 वर्ष झालं धनगर ST आरक्षण अंमलबजावणी करावी यासाठी रस्त्यावर उतरून वेगवेगळ्या माध्यमातून भांडतो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा सोलापूरमध्ये येऊन सांगितलं होतं की महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांनी तर शब्द दिला होता पहिल्या कॅबिनेटमध्ये होईल, पण अजूनही समाजाचा प्रश्न सुटलेला नाही. याच्यासाठी आज लोहारा आणि उमरगा तालुक्यातीलच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातला धनगर समाजाचा रस्त्यावर उतरणार आहे आणि मोठ्या आक्रमकतेने या मागणीकडे लक्ष देणार असून या मागणीकडे सरकारचं लक्ष वेधणार आहे. सगळ्यात जुनी मागणी कोणत्या समाजाची असेल तर महाराष्ट्रातल्या धनगर समाजाची आहे आणि एवढी वर्ष जर एखाद्या समाजाची फसवणूक होत असेल तर हा समाज काही झोपलेला नाही आहे, पण हा समाज नक्कीच रस्त्यावर उतरून सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. वेगवेगळ्या माध्यमातून सरकारला हाच इशारा आहे. या भागातले लोकप्रतिनिधी असतील, या भागातले राजकीय नेते असतील किंवा